प्रभाग 14, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार साहेब, आमच्या अधिकृत उमेदवार बबलू अयाज शेख. आज सकाळपासून रॅली अतिशय उत्साहात, सगळ्या प्रभागात अति उत्सुक वातावरणात आज ही रॅली चालू आहे. नक्कीच येणाऱ्या परवा दिवशी जे 20 तारखेला मतदान आहे, मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की सर्व स्तरातून महिला असो, युवक असो, शेतकरी असो किंवा कामगार असो, सर्व आघाडीच्या आम्हाला संपूर्ण पाठिंबा आणि उत्साहानं मिळत आहे. तर मी नक्कीच 20 तारखेला भरघोस मतदान आमच्या अधिकृत उमेदवार बबलू अयाज शेख यांना होणार आहे आणि नक्कीच प्रचंड मताने ते विजय होते. धन्यवाद.